मध्ययुगात चारशे वर्षापूर्वी सह्याद्रीच्या खुशीत वसलेले जांभरुण गाव कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो अथांग निळाशार समुद्र गर्द झाडी खाचरातील शेती आणि अनेक गुडकथा परंपरा पावसाळ्यातर कोकणचे सौंदर्य मनाचा ठाव घेतं असंच एक डोंगराच्या कुशीत वसलेलं निसर्गाने मुक्त हस्ताने उधहन केलेलं जांभरुण गाव या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली चारशे वर्षांपासून येथील ग्रामस्थ तीनही ऋतूंमध्ये झऱ्यातून वाहत येणाऱ्या काचेप्रमाणे स्वच्छ पाठाचं पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरत आहेत या गावात आजही चोवीस तास डोंगराचं पाणी पाठाने झऱ्यातून वाहून येतं एकूण एकवीस लेवलने एकवीस पाठ जांभरुण या गावात बांधण्यात आलेले आहेत आधुनिकतेच्या जगतात निसर्गरम्य वनराई नष्ट करून सिमेंटची जंगल तयार होत असताना दुसरीकडे आजही कोकणातील गावांमध्ये चारशे वर्षापूर्वीची परंपरा जतन केली जाते जुनी परंपरा आहे जवळपास चारशे वर्षापासूनची ही पाटाची परंपरा आहे सध्या कशा पद्धतीने जपणूक करतात सध्या काय रोजच्या रोज साफसफाईला जावं लागतं कि पावसाळ्यामध्ये जरा कमी प्रमाणात साफ होतो पण जेव्हा पाऊस उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यानंतर रोजच्या रोज साफ केला जातो प्रत्येक जण आपापल्या परीने आपल्याला वेळ मिळेल तसा तो साफ करतो आणि तो टिकवतो ह्याच्या पुढे पाणी टिकवण्यासाठी थोडं पाईप टाकणं म्हणा किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं म्हणा हे कुठे तरी डागडुजी करणं गरजेचं असतं आणि ते, ते व्हायला पाहिजे तर हे पाठ टिकतील ह्याच्या पुढे आणि हे बघण्यासाठी सुद्धा आमच्या पर गावामध्ये पर्यटक लोक भरपूर प्रमाणात येत असतात की हे काय पाटाचं प्रमाण किंवा कसं केलं केलंय किंवा जुन्या लोकांनी कसं करून ठेवलंय ते हे बघण्यासाठी लोक पर्यटक आमच्या गावामध्ये येत असतात आपलं नाव अभय शितूत घामरून चारशे वर्षापासूनची परंपरा या गावाला पाटाच्या पाण्याची आहे काय एकंदरीत परिस्थिती चारशे वर्षापूर्वीची परंपरा आहे हे बरोबर आहे आणि आज सगळ्यात ती चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा ती चालू ठेवण्याची आमचा मानस आहे आणि साधारण पंधरा ते वीस लोक दोन पार्ट जे आहेत त्या ह्या दोन वापर करतात बागायतीसाठी शेतीसाठी पावसाळी शेती पण आणि उन्हाळी शेती पण दोन्ही ह्याच्यासाठी वापर करतात झऱ्याचं पाणी आणि पाणी आहे साधा अर्धा पाऊन किलोमीटर लांब आहे तिथून ते इथपर्यंत येतं रिपोर्ट एन मराठी